आपली आज एक बैठक झालेली आहे, नेमकं काय बैठकीमध्ये चर्चा झाली?
नाही, अर्जुनराव खोतकर हे नाशिकला जाताना त्यांनी मला फोन केला की आपण कुठे आहात. मी सांगितलं मी औरंगाबादला आमचे मित्र माजी जिल्हा परिषद अध्यक्ष फिरोज पटेल यांच्या घरी मी बसलेलो आहे. मी त्यांना सांगितलं तुम्ही चहावर येता का? त्यांनी सांगितलं मी चहा प्यायला येतो. तर त्यानंतर मग त्यांना चहाला बोलवलं. त्यावेळेस ते आमचे मित्राचा बिल्डरचाही ऑफिस आहे, ज्योती बिल्डर्स, या ठिकाणी एक तासभर आमची राजकीय पॉलिटिकल गप्पा चाय पे चर्चा झाली.
काय नेमकं चर्चेमध्ये Loksabha लढवणं काय चर्चा नेमकं?
लोकसभेमध्ये लढण्याचा, Ravsaheb दानवेला पाळण्याचा सर्वच नियोजन, चर्चा काय होती दुसरी, एक तासभर चर्चा दुसरी काय चालणार दोन्ही, कारण की त्यांनी 23 वेळेस प्रेस कॉन्फरन्स येऊन सिल्लोडच्या 7 सभेमध्ये आणि 5 वेळेस त्यांनी स्वतः मुंबई असेल, नाशिक असेल, Jalana असेल, इथून थेट वार केला की मी निवडणूक लढणारच. आणि निवडणूक लढताना त्यांच्यावर अनेक खोटे नाटे आरोप करण्याचा काही ठिकाणी प्रयत्न चालू आहे, त्यांना बदनाम करण्याचाही काम काही लोक करू लागले. तर मी त्यांना विनंती केली की हा तुमचा राजकारणाचा शेवटचा अंक असेल तर तुम्हाला जे निर्णय घ्यायचा तुम्ही जरूर घ्या. शेवटी निर्णय घेणं त्यांची जबाबदारी, पण मी त्यांचा एक फॅमिली मेंबर, त्यांचा एक मित्र म्हणून, त्यांचा एक भाऊ म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट केली की ही जी आजच्या परिस्थितीमध्ये तुमच्याबद्दल जी अपप्रचार करण्याचा षडयंत्र भारतीय जनता पार्टीवाल्याने चालू केला, त्याचे परिणाम तुम्हाला कुठेतरी निवडणुकीमध्ये पुढच्या वेळेस ही बदनाम करण्याचा नियोजन आजपासून चालू आहे. ह्या वेगवेगळ्या बातम्या लोकांच्या चर्चेमध्ये येऊ लागला, याला पूर्णविराम लागायचा असेल तर तुम्ही निवडणूक लढा. त्यांनी सांगितलं की घरामध्ये आमच्या परिवारांची चर्चा केल्यानंतर मी तुम्हाला कळवतो, लागलं तर चर्चेच्या नंतर 2 दिवसानंतर तुम्ही जालन्याला या, आपण त्या ठिकाणी सोबत जेवू, चर्चा करू. शेवटी मी फॅमिली मेंबर आहे त्यांचा, ते माझे भाऊ आहे. अनेक सुखामध्ये दुःखामध्ये राजकारणाच्या अनेक संकटामध्ये एकमेकाला आम्ही साथ दिलेली आहे. पुढच्या भविष्यामध्येही साथ देण्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही, हे मी ठामपणे बोलतो. आणि पुढच्या भविष्यामध्येही त्यांना जे काही राजकीय पॉलिटिकल संरक्षण लागेल, कारण की Arjun Khotkar एकटे नाही आहे, लाखो कार्यकर्त्याचा संच अर्जुनच्या खोतकर साहेबांच्या सोबत आहे. आणि एक जातीचा नाही, एक धर्माचा नाही, अनेक जाती धर्माच्या लोकांना ज्या पद्धतीने त्यांची अडवणूक पिळवणूक करण्याचा काम पॉलिटिकल सत्ताधारी पक्षाचे काही नेते करू लागले, त्यांच्यावर त्यांना मोठा एक लोकांमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागले, त्याला पूर्णविराम लावायचा असेल तर अर्जुनरावला कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभेची निवडणूक लढावं लागेल. राहिला प्रश्न माझा आणि कल्याणराव काळे साहेबांचा, तर आम्ही दोघंही त्यांचे राजकारणामध्ये त्यांनी एकदा होकार दिला की त्यांना AB form लावला जाईल आणि पुढच्या भविष्यामध्ये मी आणि कल्याणराव आम्ही दोघंही त्यांचे प्रचार प्रमुख राहू. राजकारणामध्ये शेवटी कसं आहे, एक आपला मित्र, मी नाही तर कमीत कमी माझ्या विचाराचा माणूस, माझ्या ऐकण्यातला, माझा बोलण्यातला, माझ्या परिवाराचा एक सदस्य खासदार होऊ लागला, याच्यापेक्षा दुसरा कोणताही आनंद मला होणार नाही.